त्या नेमणूक करत असताना त्यांनी पण तीन वर्षाचा कालावधी घेतला. त्या कालावधी घेत असताना त्या ठिकाणी दप्तर दिलं नाही झालं, म्हणजे कुठल्याही संस्थेकडे दप्तर मिळालं नाही कुठल्याही, तर ते पाच सहा महिने ते दप्तर बनवण्यासाठी बाबुराव नगरला त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी मोडकं तुटकं काहीतरी दप्तर जुळवलं आणि ते ऑडिट राजेश भुजबळांनी तीन वर्षामध्ये एकोणीसमध्ये.
ऑडिटमध्ये ते फ्रॉडमध्ये दाखवलेत नंतर, पण नंतरचे कालावधीत जे एक लाख पंधरातले अठ्ठावन्न कट झाले, पण तुमची थकबाकी आहे किंवा सतरा अठराच्या कर्जमाफी तुमचं कर्ज बसलं नाही असा कुठलाही पत्रव्यवहार किंवा नोटीस सोसायटीतर्फे आपल्याकडे आली नाही. वडिलांच्या नावावर कर्ज होतं, वडील गेल्यानंतर आणेवारीत पुढं आमची नावं लागली. मी बँकेचं प्रकरण केल्यानंतर मला माहीत झालं की एवढं कर्ज आहे. मी नील दाखल्यासाठी म्हणजे यांना खूप बोललो, तसं ते चुकीचंही बोललो ना की मुळात जे काही घडले मला नंतर माहीत झालं सगळं सविस्तर. आणि नील दाखला न मिळाल्यामुळे माझं प्रकरण रिजेक्ट झालं. त्या एक पंधरातलं जे कर्ज आहे ते मान्य आहे आपल्याला, पण त्यानंतर ते थकबाकी आहे किंवा काय याच्या नोटिसा मिळाल्या नाही.
त्यांनी दुसरीकडे प्रकरण केलं I D F C बँकेत. आपल्याकडे त्यांना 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 नाही असं ऑडिटर नाही
वर्षाला काय करता या केसमध्ये समजा मी कर्ज घेतलं.
ऑडिटरनं काय सांगितलं, ज्यावेळेस तुमचं फेर लेखा परीक्षण झालं त्यावेळेस ऑडिटरनं सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांच्या रुजवाती घ्यायच्या.
ती सांगितलं ना.
त्या शेतकऱ्यांना बाबा मी पैसे भरले किंवा माझ्याकडे कर्ज कसं काय, ते तिथं प्रूव्ह करायचं असतं आणि ती सुनावणी ते अंतिम असतं. त्याच्यात जर तुमचं समाधान झालं नाही तरी जर ऑडिटरनं तुमच्याकडे रक्कम दाखवली तर तुम्हाला ते जॉईंटकडे अपील करावं लागेल, बरोबर आहे?
विषय असा आहे साहेब, मी जबाबदारीने सांगतो एकच गोष्ट त्या.
नमस्कार, मी सुनील चांदेरे, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. आज पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शिरूर तालुक्याच्या अनिष्ट तफावतीत असणाऱ्या सोसायट्यांसंदर्भात पुढील कार्यवाही करण्यासाठी आपल्या तालुक्याचे माजी आमदार व संचालक आदरणीय अशोकबापू पवार यांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक घेण्यात आली. या बैठकीला विभागीय अधिकाऱ्यांपासून सर्व विकास अधिकारी, संस्थेचे सचिव, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ उपस्थित होतं आणि या बैठकीमध्ये एक ठोस निर्णय घेण्यात आला. शिरूर तालुक्यामध्ये एकंदरीत एकूण एकशे अठ्ठावीस सोसायट्या आहेत, त्याच्यापैकी सत्तावीस सोसायट्या या अनिष्ट तफावतीमध्ये होत्या. त्याच्यापैकी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये प्रयत्न करून बापूंच्या नेतृत्वाखाली आपण जवळजवळ पंधरा सोसायट्या त्याच्यामधून बाहेर काढायला यशस्वी ठरलो. आता त्यापैकी फक्त बारा संस्था या अनिष्ट तफावतीमध्ये आहेत, त्या बाहेर काढण्यासाठी ठो ठोस प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि त्याच्याकरता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना आम्ही सर्व संचालकांनी त्यांच्या कानावरती घालून या संस्थांकरता जवळजवळ वीस कोटीचं बजेट त्या ठिकाणी देण्यात आलं. त्याच्यापैकी बहुतांश संस्थांना त्याच्यापैकी दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख असे पैसे देऊन त्या संस्था आम्ही बाहेर काढण्यामध्ये यशस्वी ठरलो. आता आपल्यापैकी या बारांपैकी जवळजवळ पाच ते सहा संस्था यांना जर व्यवस्थित पद्धतीने त्यांनी प्रस्ताव दिला तर ते पैसे देऊन त्या संस्था आपण जवळजवळ निम्म्यापेक्षा अधिकच्या संस्था ह्या अनिष्ट तफावतीमधून त्या ठिकाणी बाहेर काढायला आम्ही यशस्वी ठरू असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी विश्वास वाटतो. आज पुणे जिल्ह्यातल्या तेराशे एकोणचाळीस सोसायट्यांपैकी जवळजवळ दोनशे तीन सोसायट्या त्या ठिकाणी अनिष्ट तफावतीमध्ये आहेत. मागच्या काळामध्ये एकशे चाळीस होत्या, त्याच्यामध्ये साठची भर पडली. आणि याला प्रामुख्यानं काही घटक जे जबाबदार आहेत त्याच्यामध्ये एक सांगता येईल की मागच्या काळामध्ये विधिमंडळाची निवडणूक लागली, त्या निवडणुकीच्या निमित्तानं कर्जमाफीची देखील त्या ठिकाणी घोषणा करण्यात आली. तर मला एक सगळ्या शेतकऱ्यांना सांगायचे की कर्जमाफी होईल का नाही हा निर्णय घेण्याचा सर्वस्वी अधिकार हा राज्य शासनाला आहे, त्याच्यामध्ये दादांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. परंतु आपण जे थकीत कर्ज आहे ते जर अशाच पद्धतीने बुडवत गेलो, अनिष्ट तफावतीमधील संस्था जर त्या ठिकाणी लिक्विडेशनमध्ये जर निघाली तर आपली संस्था त्या ठिकाणी अस्तित्वात राहणार नाही, शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी अन्याय होईल. आपली जी शिरूर संस्था आहे त्या शिरूर संस्थेमध्ये देखील तुम्ही पाहिले की आता कशा पद्धतीचा कारभार झालेला आहे. त्याच्याकरता देखील येणाऱ्या अकरा तारखेला आदरणीय माझे आमदार आणि संचालक अशोक बापू यांच्या उपस्थितीमध्ये आपण बापूंच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी बैठक घेणार आहोत आणि त्या बैठकीमधून ज्या शेतकऱ्यांवरती अन्याय झालाय त्यांना न्याय देण्याचा आपला त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्जच घेतलं नाही त्या शेतकऱ्यांना नव्यानं कर्ज कसं देता येईल त्याच्याकरता लगतची जी सोसायटी आहे त्या संचालक मंडळाला विनंती करून त्यांचं कममंजुरी तातडीने करून त्यांना त्या विभाग त्या सोसायटीतून कर्ज देण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. ऑडिटर साहेबांकडनं ज्या काही चुका झाल्या आहेत त्याच्याकरता जॉईंट रजिस्ट्रार आणि डी डी आर साहेब यांची जॉईंट मिटिंग साधारणतः सोमवारी घेण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. येणाऱ्या एकोणीस तारखेला एकोणीस डिसेंबरला गुरुवारी देखील आपण त्या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मुख्य कचेरीमध्ये बसून आपण त्या ठिकाणी या सर्वांचं सोल्युशन काढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम संचालक बापूंच्या नेतृत्वाखाली आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून करता आजची बैठक ही अतिशय यशस्वीपणे त्या ठिकाणी पार पडलेली आहे. बापूंनी या ठिकाणी बसून जागेवरती चेअरमन, व्हाईस चेअरमन, जबाबदार सिनियर संचालकाला त्या ठिकाणी फोन लावले आणि त्याच्यामधून बहुतांश वसूल होण्याचा एक आशेचा किरण याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसलेला आहे. आपल्याला केंद्रामध्ये सहकार मंत्री अमित भाई शाह यांनी आपल्याला संगणक दिलेली, प्रत्येक सोसायटी त्या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये संगणकीकरणाद्वारे आपले सगळे व्यवहार होणार आहेत. कममंजुरीला देखील जेवढा वेळ लागत होता तो आता लागणार नाही. कममंजुरी देखील आपली त्या ठिकाणी संगणकावरती आलेली आहे आणि अशा पद्धतीने एक गतिमान कारभार आपल्याला त्या ठिकाणी करण्याचा आपला प्रयत्न आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही अजितदादांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली संपूर्ण देशामध्ये एक नंबरची बँक म्हणून त्या ठिकाणी गणली जाते आणि त्या बँकेच्या अंडर येणाऱ्या जर दोनशे तीन सोसायटी अनिष्ट तफावतीमध्ये असेल तर त्यांना इष्टमध्ये कसं आणायचं त्याच्याकरता आमचा हा तातडीचा प्रयत्न आहे.
मला शंभर टक्के खात्री आहे की शिरूरमधला शेतकरी हा अत्यंत प्रामाणिक आणि सरळ मार्गे असणारा शेतकरी आहे. शंभर टक्के तो घेतलेलं कर्ज त्या ठिकाणी परतफेड त्याची केल्याशिवाय राहणार नाही आणि या संस्थांना अनिष्ट तफावतीमधून बाहेर काढण्यासाठी तो प्रयत्न करेल असा मला त्या ठिकाणी विश्वास वाटतो. पुन्हा एकदा बापूंच्या नेतृत्वाखाली आपण या शिरूर तालुक्यामध्ये अनिष्ट तफावतीतल्या संस्था त्या ठिकाणी इष्टमध्ये आणण्यासाठी शंभर टक्के यशस्वी होऊ असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.